स्वामि विश्वमोहनम् हरिधीश्वरम् आराध्यपादुकम् हरिनिवर्धनम् स्वामि नित्यनर्तनम् हरिहरात्मजम् स्वामि देवमाश्रये हरिहरात्मजम् स्वामि देवमाश्रये गाय कसे आहात तुम्ही सर्व आय होप मस्त असणार अगदी माझ्यासारखे आणि आज मी आहे आळंदीला जे आहे ज्ञानेश्वर महाराजांचे समाधी स्थान आणि तिथेच गजानन महाराजांचं मंदिर देखील आहे तर आपण तेथे जाऊया चला की मग माझ्यासोबत देवाच्या आळंदीला हे महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक गाव आहे महाराष्ट्र प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर यांचे आळंदी हे समाधी स्थान आहे एकवीस किलोमीटर फायनली मी आळंदीला पोहोचली आहे आणि आता आम्ही जातो आहे ज्ञानेश्वर इथे बघा तुम्ही दिसत की मी गाडी पार्क केलेली आहे ज्ञानेश्वरांचा जन्म आपेगाव येथे बाराव्या शतकात मध्यरात्री नथ झाला त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठल पंत कुलकर्णी म्हणजे आपले विठ्ठल त्यांचा आई रुक्मणी बाई या होत्या निवृत्तीनाथ हा त्यांचा मोठा भाऊ तर सोपान सोपान देव आणि मुक्ताबाई हे धाकटे भाऊ हे गणेश दरवाजा आणि इथून जाण्याचा मार्ग आहे इथे थोडं पुढे जाऊन आपण बघणार तर इथे चपलांचं स्टँड आहे पेड आहे का पेड आहे आजी हा एकच आहे ठीक आहे हे बघा हा हे ज्ञानेश्वर महाराज मंदिराकडे जाण्याचा रस्ता आपे गाव हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेले छोटे गाव आहे ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे मुळात विरक्त संन्यासी होते विवाहात असतानाच त्यांनी संन्यास घेतला व काशीला गेले गुरुंना ते विवाहित असल्याच्या समजल्यावर गुरुंनी त्यांना पार, परत पाठवले त्यांच्या आज्ञेनानुसार पुन्हा गुरु आश्रमात हो प्रवेश केल्यानंतर विठ्ठल पंतांना चार अपत्ये झाली निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई विठ्ठल पंत तीर्थयात्रा करता करता आळंदी मुक्कामी येऊन स्थायिक झाले श्वासांची तुटे विठ्ठला जीव झाला का रविवार असल्या कारणाने सर्वीकडेच खूप गर्दी आहे हो दर्शन इकडे दादा आता आम्ही दर्शनासाठी लाईन येथे आणि खूप जास्त गर्दी आहे इथे खरं तर आई वडील मुलांसाठी काय करू शकता याचं खरं उदाहरण म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणी मुले संसारापासून वंचित राहू नये व त्यांच्या भविष्यात भवले व्हावे यासाठी विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणीबाईंनी आत्महत्या करून घेतली आई वडिलांच्याही मृत्यूनंतर ज्ञानेश्वरांनी आणि त्यांच्या भावंडांना लोकांकडून फार त्रास दिला गेला त्यांना अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टी नाकारण्यात आल्या पुढेही भावंड पैठणला गेली आणि तिथे ज्ञानेश्वरांनी आपली विद्धता सिद्ध केली संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत शब्दरचना केली आहे भिक्षा मागून ते आपला जीवन निर्वाह करीत असत भिक्षा मागणाऱ्या या भाऊ बहिणींना कुशाग्र बुद्धी व शास्त्र पाहून पैठणमधील ब्राह्मण दुःखी होत असत त्यांनी विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देणे अन्यायपूर्ण आहे शेवटी अठ अठ्याऐंशी साली पैठणमधील ब्राह्मणांनी चारही भाऊ बहिणींना शुद्ध करून पुन्हा समाजात सामील केले आपला फायनली दर्शनासाठी नंबर लागला आहे आणि इथून आपल्याला समाधीकडे जाण्याचा मार्ग आहे पण इथे फोन अलाउड नसल्यामुळे मी शूट नाही फायनली दर्शन आहे आता आमचं आता आम्ही सिद्धेश्वर मंदिरात जाऊ दर्शन झालं असल्यामुळे आता आम्ही सिद्धेश्वर मंदिर जे ज्ञानेश्वर मंदिराच्या अगदी शेजारी आहे तिथे आलो ला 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 आहे आणि इथेही आपल्याला तेवढीच गर्दी दिसते जेवढी आपल्याला ज्ञानेश्वर मंदिरात दिसली आहे अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि इथे बघू शकता तुम्ही इथे पूर्ण ज्ञानेश्वर महाराजांची जर्नी दाखवली आहे आणि मंदिर देखील आहे हे आहे अजान बाग असे म्हटले जाते की श्री ज्ञानेश्वरांच्या हातातील काठी याच वृक्षाची असून समाधीच्या वेळी ती त्यांनी त्यांच्या बाजूस ठेवली व त्यापासून जवळच अजान वृक्ष पुढे वाढलं अशी आख्यायिका आहे आळंदीमध्ये अजान वृक्ष नावाचे प्राचीन दुर्मिळ असा एक पवित्र वृक्ष आहे प्राचीन अजान वृक्ष ह्या झाडाखाली भाविक ज्ञानेश्वरांनी चे पारायण करतात ज्ञानेश्वर माऊलींनी या पवित्र झाडाखाली संजीवन समाधी घेतली होती ही आहे पालखी ही नेहमी आषाढी एकादशीच्या दिवशी निघत आहे आता आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही आहे इंद्रायणी नदीच्या तीरापाशी तर चला मग आपण इंद्रायणी नदी बघ ज्ञानीदेवांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली इंद्रायणीच्या तीरावर आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा कार्तिक वद्यपष्टी ते अमावस्येपर्यंत साजरा केला जातो त्यातील प्रत्येक दिवसाला आगळेवेगळे वेगळे महत्व आहे आता आमचं दर्शनही झालंय आम्ही नदीकडेही जाऊन आलो आणि आता आम्ही पुढे जात आहोत गजानन महाराजांच्या मंदिरात गजानन महाराजांचं मंदिर इथून मला असं वाटतं की दोन किलोमीटर आहे आणि चला मग आपण जाऊयात गजानन महाराजांचा हो। हो। आता आम्ही आलोय श्री गजानन महाराजांच्या मंदिरात आणि इतकं सुंदर मंदिर आहे एक जर तुम्ही कधी शेगावला गेले असणार तर तुम्हाला माहीतच असेल की तिथे श्री गजानन महाराजांचं मंदिर आहे तर त्याच श्री गजानन महाराजांच्या मंदिराची शाखा ही इथे बनवलेली आहे आळंदीमध्ये श्री तेवढी शांतता आणि तेवढा सभ्यपणा दिसायला भेटेल जसा शेगावच्या मंदिरात दिसायला भेट हा आहे पारायण कक्ष जिथे तुम्ही बसून वाचू शकता आमचं इथेही दर्शन होऊन गेलेलं आहे आणि आता काय नाही आता आम्ही आहे मग घरी चला मग बाय बाय टाटा प्लीज मला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका